महायुतीत अनेक जागांचा तिढा अद्यापही कायम आहे. कधीपर्यंत हा तिढा सुटेल असं आपल्याला वाटतंय?
ते महत्व महायुतीच्या जागेचा निर्णय आता अंतिम टप्प्यात आहे. शेवटी आपण जेव्हा महायुती म्हणून विचार करतो तर त्या विद्यमान जे खासदार आहेत त्यांना द्यायचं काही नवीन चेहरा द्यायचा, असे अनेक विचारमंथन सुरू असतात. आणि मग पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यातले जे निवडणुका होत्या त्या विभागातील उमेदवार निश्चित झालेले आहेत. आता मला वाटतं एक दोन दिवसात निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
नाशिक लोकसभेची जबाबदारी सुद्धा आपल्याकडे आहे, तिथला सुद्धा तिढा सुटत नाही. हेमंत गोडसे म्हणतायत मीच उमेदवार, छगन भुजबळ म्हणताय मला सांगितलंय. हा तिढा सुटेल लवकर?
नाही, असं आहे की ते लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून ती जबाबदारी माझ्याकडे जरी असली तरी प्रत्यक्ष उमेदवारी ठरवण्याच्या बाबतीमधले जे निर्णय आहेत ती या महायुतीची जी सुकाणू समिती ते निर्णय करतात. तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आग्रह की तिथं पक्षाची ताकद जास्त असल्यामुळे उमेदवारी आम्हाला मिळाली. विद्यमान खासदार गोडसे साहेब आहेत, ते म्हणतात मलाच मिळाली पाहिजे. आदरणीय भुजबळ साहेबांचा तो आग्रह आहे. मला वाटतं आता मी कालपासून जी माहिती ऐकतो की पर्यायी नवीन उमेदवार नवीन चेहरा द्यावा असं आता समोर चित्र येत आहे. बहुतेक नवीन चेहरा आला तर लोक आणखीन त्याचं स्वागत करतील.
शिर्डी लोकसभेत 3 मंत्र्यांनी नुकताच दौरा केलाय. महायुतीच्या वतीनं प्रचाराला सुरुवात झाली. नगरमध्ये कोण कोण मंत्री येणार आहेत आणि कधीपासून प्रचाराला खऱ्या अर्थानं रंगत येईल?
नाही, आता आपलं चौथ्या टप्प्यात म्हणजे 13 मेला मतदान आहे. अजून उमेदवारी अर्ज भरायचे आहे. आता थोडं रान तापवण्याचा प्रयत्न होतोय, वातावरण तापवण्याचा प्रयत्न होतोय. पण मला वाटतं की नगर जिल्हा हा नेहमीच विकासाच्या कामावर राहिलेला आहे. त्यामुळं ज्या दोन्ही जागा ज्या आहेत, नगर दक्षिण आणि शिर्डीची, याच्यामध्ये महायुतीचाच उमेदवार विजय होतील याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे.
दुसरीकडे महाविकास आघाडीत पाहिलं तर congress पक्षामधली नाराजी वारंवार समोर येते. विश्वजित कदम असतील, आज वर्षा गायकवाडांनी नाराजी बोलून दाखवली. कुठेतरी congress मध्ये एकमत नाहीये आणि ते शरद पवार आणि संजय राऊतांच्या आहारी.
नाही, असं आहे की महाविकास आघाडी सरकार स्थापन करतेवेळेस congress पक्ष मुठभर लोकांनी आपल्या स्वतःच्या फायद्याकरता तो पवार साहेबांकडे आणि शिवसेनेकडे गहाण ठेवलेला आहे आणि ते चित्र आज आपल्या समोर दिसत आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जिथं पक्षाचं प्राबल्य आहे, ताकद आहे, त्या जागा सोडून द्यायच्या. फक्त नेतेपद टिकवण्याकरता congress चे मंडळी धडपड करतायत, त्यांना पक्षाचं काही घेणं देणं नाही आहे असं तरी समोर मला चित्र दिसत आहे.
उत्तर महाराष्ट्रात देखील एकही जागा congress ला मिळू शकली नाही. बाळासाहेब thorat सारखे नेते, congress चे ज्येष्ठ नेते या भागात असताना.
मला त्यांचं आश्चर्य वाटलं, कारण मी परवा माध्यमात पाहत होतो की आम्ही सांगलीच्या जागेसाठी आग्रही असे सांगत होतो. मला त्याचं खरं म्हणजे त्याचा हसू येतं मला आणि बाळासाहेबांची कीव येते. असं आहे की तुम्ही या राज्याला स्वतःचे नेते समजता, आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या दोन जागापैकी एक जागा तुम्हाला congress ला घेता आली नाही.
8 जागा उत्तर महाराष्ट्राच्या आहेत, तिथे तुम्हाला एक जागा मिळू शकली नाही. एखादी जरी उद्या मिळाली तर तो शेवटी आपल्या दृष्टीने कमीपणाच आहे ना. मला वाटतं सांगलीत काय होणार आहे आणि बाकी जिल्ह्यात काय होणार आहे, आपल्या स्वतःच्या जिल्ह्यात चिंता करा. स्वतः जिल्ह्यामध्ये आपण congress पक्षाला एकही जागा मिळू शकलो नाही, त्याचा एकदा लोकांना खुलासा करा.